आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा. मुलींनी उच्च शिक्षण घ्यावे ही सावित्रीबाईंना आदरांजली. आज वाकडपाडा जिल्हा परिषद शाळेत सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पंचायत समितीचे उपसभापती तथा शालेय शिक्षण समितीचे अध्यक्ष प्रदीप वाघ यांनी सांगितले की सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आज मुलींना शिक्षण घेण्याची संधी मिळाली आहे. त्यामुळे आज मुलींनी उच्च शिक्षण घेण्यासाठी कटिबद्ध होऊन संकल्प करूया की गोरगरीब आदिवासी समाजातील मुली देखील सावित्रीबाई फुले यांचा आदर्श घेऊन मुलींनी तहसीलदार, जिल्हाधिकारी, डॉक्टर, वकील, इंजिनियर असे उच्च शिक्षण घ्यावे. मुलींनाही शिक्षणाबरोबर कला, क्रीडा क्षेत्रात देखील चांगली कामगिरी करावी अशी अपेक्षा देखील वाघ यांनी व्यक्त केली. यावेळी बोलताना नंदकुमार वाघ उपसरपंच यांनी सांगितले की मुलींनी न घाबरता पुढे यावे. पोलीस पाटील विठ्ठल गोडे यांनी सांगितले की आपण सावित्रीबाई फुले यांच्या जीवनातील महत्त्वाच्या गोष्टी सांगितल्या, त्याप्रमाणे आपण आदर्श घ्यावा. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून इयत्ता सहावीची विद्यार्थिनी इशिक गवारी ही होती. तिने देखील सावित्रीबाई फुले यांच्या जीवनावर भाषण करताना सांगितले की आपण सावित्रीच्या लेकी आहोत याचा अभिमान आपल्याला असला पाहिजे. या कार्यक्रमासाठी प्रदीप वाघ उपसभापती, उपसरपंच नंदकुमार वाघ, पोलीस पाटील विठ्ठल गोडे, मुख्याध्यापक सुहास दिनकर, शतानंद भेरे, कुंदन चौधरी, ग्रामपंचायत सदस्य हर्षदा खादे, वेणुताई वाघ, पूजा वाघ, नियती पिठोले इत्यादी महिला व विद्यार्थी उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सौरभ कांबडी, मोखाडा.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.